Hello Instagram family, YouTube family, Facebook family, कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर सकाळचे वाजले आहेत सहा सं आणि बघा गावाकडं आली मी, माझ्या मम्मीच्या इकडं आली मी, माझ्या पप्पांच्या इकडं, माझ्या गावाकडं आली मी. तर उठले मी सकाळी सकाळी, खरं म्हटलं तर साडेपाच वाजताच उठली होती मी, पण काय ना पाहुण्याचा पत्ता नाही आहे, अजिबात पाण्याचा पत्ता नाही आहे. बघा अजिबात. काल पाणी आलं होतं, आज पाणी नाही आलेलं आहे. भरपूर अंधार पडलेला आहे आणि मम्मी झोपलेली आहे, तरी पण मी सकाळी सकाळी उठली आणि आपल्या आपल्या पद्धतीने चूल पेटवली. बघू शकता चूल ती चूल मी एकदम छान पेटवली बघा. हे बाकीचे हे जे नारळ आहे ना, हे उद्या ठेवू आता आपण, अंधार असेल तर मला काही दिसणार नाही. तर आता मी ना झाडू मारते. सर्दी झाली मला सकाळी सकाळी बघा. तर मी ना झाडू मारते मस्तपैकी. ह्या ज्या झोळ आहेत ना, ह्या माझ्या बहिणीच्या पोरांसाठी. त्या साईडला आम्ही भाडेकरी टाकले. नळाला पाणीच नाही आहे म्हणून सकाळी सकाळी उठली होती मी आणि मला लवकर उठायला आवडतं म्हणून मी लवकर उठली. झोपून घेण्यापेक्षा परत मी चूल पेटवली. आता मी बाहेरचं सगळं झाडून काढते, सगळं बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते. माझा ब्लॉग मी काढते पहिला गावाकडला, तुम्हाला पूर्ण होम टूर पण दाखवणार आहे, थोडीफार मस्ती पण दाखवणार आहे. पूर्ण सगळ्यांनी ब्लॉग बघा एंडपर्यंत, भरभरून प्रेम द्या. गावाकडचं मला खूप आवडतं. सगळेजण ऑलरेडी झोपलेले आहेत. बघू आता मी झाडू मारते. किती शाडी घाण पडलेली. मी परत करते.
दाखवायचे मला, आपण नंतर भेटू झाडून झाल्यावरती आणि उजडल्यावरती तुम्हाला डायरेक्ट दाखवते मी. सबार कसा पडतोय. हे बघा फ्रेंड, सगळं झाडून झुडून काढलेलं आहे मी. बघा अगदीच झाडलेलं आहे. इकडं पण पाणी पण मारलं थोडंसं. इकडं कचरा लावून दिलेला बघा. बघा एकदम स्वच्छ दिसतंय. बऱ्यापैकी आता उजडलेलं आहे. इथं आमचं शेजारीच महादेवाचं मंदिर आहे. हे बेलाचं झाड आहे, सीताफळाचं झाड आहे. इथं असं कॉलम केलं आहे. बघा मी चूल पेटवली होती. बघा नारळाचं झाड, किती छान वातावरण दिसते गावाकडं. बघा आमचं घर पण आहे. सगळेजण झोपलेले आहे. तिकडं भाडेकरी राहतात. अगदी थोडंफार मी तुम्हाला दाखवत, प्रत्येकाला ब्लॉगमध्ये आवडत नाही. बघा हे आहे आमचं घर. बघितलं का गावाकडचं घर असंच असतं, पसारा नुसता पसारा असतो. बघा थोडा वेळाने दाखवते तुम्हाला. माझी पण आंघोळ नाही अजून, मी झाडून झुडून काढले. मग तुम्हाला दाखवते मी. टणटणाळा एकदम छान गावाकडचं वातावरण बघा आमच्या तिकडचं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप सारा ब्लॉग आवडला तसं.